लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ही काल पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली, मतदान झालं, यामध्ये सर्वाधिक जास्त मतदान हे Kolhapur Loksabha क्षेत्रात झाल्याचं नमूद झाले. जवळपास 70% मतदान हे मतदार राजांनी या निवडणुकीमध्ये म्हणजे Kolhapur Loksabha क्षेत्रामधल्या मतदानांनी आपला हक्क बजावलेला आहे. Kolhapur Loksabha क्षेत्रामध्ये साधारण 23 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत आणि यामध्ये मात्र लढत ही मात्र दुरंगी झाली. महाविकास आघाडीकडून shahu maharaj chhatrapati तर महायुतीकडून sanjay mandlik या दोन जे उमेदवार आहेत यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत झाल्याचं निष्पन्न आहे. Kolhapur Loksabha क्षेत्रामध्ये साधारण 19,21,000 मतदार आहेत. त्यामधले साधारण 70% जर मतदान झालं असेल तरी साधारण 13 लाखाच्या आसपास मतदारांनी आपला हक्क बजावल्याचं समोर येत आहे. आकडेवारीनुसार आपण जर विचार केला तर Kolhapur Loksabha क्षेत्रामध्ये मतदानाची जी विधानसभा मतदार आहेत ते म्हणजे साधारण जिल्ह्यामध्ये 10 मतदारसंघ आहेत. त्यामधले लोकसभेच्या मध्ये 6 मतदारसंघ हे लोकसभा कोल्हापूरशी निगडीत आहेत. त्यामध्ये चंदगड विधानसभा लोकसभा क्षेत्र, राधानगरी विधानसभा क्षेत्र आणि कागल विधानसभा क्षेत्र, तसंच करवीर असेल, कोल्हापूर उत्तर असेल किंवा कोल्हापूर दक्षिण असेल, हे 6 विधानसभा क्षेत्राशी मतदार आहेत यांनी या ठिकाणी आपला हक्क बजावलेला आहे. आणि या 6 मतदार जे संघ आहेत यामधले कुणी कुणाच्या बाजूने काम केलं हे आपण यानंतर पाहू. कोल्हापूर लोकसभेमध्ये लोकसभा क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणचे जे आमदार सतेज पाटील असतील किंवा धनंजय महाडिक हे असतील यांनी जी प्रतिष्ठा पणाला लागल्याचं आपल्याला संपूर्ण क्षेत्रामध्ये पाहायला मिळतं. कारण या दोन्ही नेत्यांची ताकद ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. विधानसभेचा जर विचार केला संपूर्ण ह्या 6 जे क्षेत्र आहेत यामधला, तर चंदगडमध्ये सध्या आमदार राजेश पाटील हे अजितदादा गटाकडे आहेत, म्हणजेच महायुतीकडे आहेत सध्या, त्यांची ताकद त्या ठिकाणी आहे. राधानगरीमध्ये एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार आहेत प्रकाश आबिटकर हे आहेत, तर कागलमध्ये पालकमंत्री कोल्हापूरचे हसन मुश्रीफ यांची ताकद या ठिकाणी आहे. ह्या 3 ठिकाणी महायुतीची ताकद आपल्याला म्हणजे त्या ठिकाणचे स्थानिक असल्या का आमदार आता विद्यमान आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी 3 या मतदारसंघामध्ये त्यांची ताकद आपल्याला पाहायला मिळते. तसंच कोल्हापूर दक्षिण असेल या ठिकाणी काँग्रेसचे ऋतुराज पाटील हे आमदार आहेत. करवीरमध्ये PN Patil हे देखील काँग्रेसचे आमदार आहेत आणि कोल्हापूर शहर म्हणजेच उत्तर या ठिकाणी जयश्री जाधव ह्या देखील काँग्रेसच्या आमदार आता आहेत काँग्रेसच्या. त्यामुळे 3 जे भाग आहेत ते काँग्रेसच्या बाजूने आहेत आणि 3 जे विधानसभा क्षेत्र येतात ते महायुतीकडे आहेत. प्रामुख्याने जर पाहिलं तर या तिन्ही म्हणजे संपूर्ण 6 ठिकाणचं जर क्षेत्र जर पाहिलं तर चंदगडमध्ये साधारण काँग्रेसच्या बाजूने जर काम करताना पाहिलं तर त्या ठिकाणी श्रीपतराव शिंदे गट असेल किंवा कुपेकरांचा काही गट असेल तो देखील त्या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळतोय. कुपेकरांचे 2 गट आहेत. या ठिकाणी एक गट हा महायुतीच्या बाजूने तर महाविकास आघाडीच्या बाजूने दुसरा गट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी मात्र सिटिंग जे खासदार आहेत राजेश पाटील हे अजितदादा गटाकडे आहेत, त्यामुळे तिथली ताकद ही कुणाला मिळते ही देखील पाहावं लागेल. राधानगरीमध्ये मात्र प्रकाश आबिटकर या ठिकाणी स्थानिक म्हणजे आता सध्याचे सिटिंग आमदार आहेत, त्याचबरोबर KP Patil हे माजी आमदार आहेत, हे देखील त्या बाजूने काम करताना पाहायला मिळते. राधानगरीमध्ये AY Patil हे अजितदादा म्हणजे राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष होते, त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये chhatrapati shahu maharaj यांच्या पाठीशी राहण्याचं भूमिका घेतली आणि हे chhatrapati shahu maharaj यांना पाठिंबा देऊन ते काँग्रेसच्या बाजूने आता काम करताना आपल्याला पाहायला मिळालं. कागलमध्ये थोडं इंटरेस्टेड आहे कारण कागलमध्ये सर्वाधिक जास्त जे नेते आहेत ते मध्ये कागलमध्ये येतात. त्यामध्ये कागलमध्ये महायुतीकडून मंत्री हसन मुश्रीफ असतील, संजय बाबा घाडगे असतील, हे मात्र shahu maharaj यांच्याकडून काम करताना पाहायला मिळतात. sanjay mandlik असतील किंवा समरजित घाटगे असतील किंवा मुश्रीफ असतील, हे तिन्ही नेते दिग्गज नेते हे महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीच्या मध्ये टक्करमध्ये कागल मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त ताकद ही मंडलिक यांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळते. कारण Kolhapur Loksabha क्षेत्रामध्ये कागल हे राजकीय व्यासपीठ म्हणजे राजकीय माहेरघर म्हटलं जातं. राजकीय या ठिकाणी बरेच गट तट आहेत आणि हे तिन्ही गट म्हणजे समरजित घाटगे गट, मुश्रीफांचा गट आणि संजय मंडलिकांचा गट, या तिन्ही गट असेल हे सगळे एकत्रित आहेत आणि या कागलमधला जो क्षेत्र आहे याचा हा भाग आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी राजेश क्षीरसागर हे शिवसेना म्हणजेच आपले आत्ताचे माजी आमदार शिवसेनाचे आहेत राजेश क्षीरसागर यांनी या ठिकाणी काम केलं आणि त्याचबरोबर जयश्री जाधव असेल यांचा गट आहे. स्थानिक या कोल्हापूरमधलं जर विचार केला तर इथले chhatrapati shahu maharaj यांनी देखील यांचे पुत्र मालोजीराजे हे देखील माजी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांची देखील कोल्हापूर शहर म्हणजे कोल्हापूर उत्तर यामध्ये ताकद आहे. त्यामध्ये कोल्हापूर उत्तर असेल, कोल्हापूर दक्षिण असेल किंवा करवीर असेल या ठिकाणी chhatrapati shahu maharaj यांची ताकद असल्याचं आपल्याला सध्याचं चित्र दिसत असलं तरी पलीकडे म्हणजेच जो दक्षिणची बाजू येते म्हणजे कागल असेल, राधानगरी असेल किंवा चंदगड यामध्ये sanjay mandlik यांची ताकद असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मात्र जरी हे असलं तरी कोल्हापूर या क्षेत्रामध्ये अनेक दिग्गज नेते आले. पंतप्रधान मोदींपासूनचे स्थानिक जे महाराष्ट्रातील नेते आहेत यांनी देखील वेगवेगळ्या सभा, प्रचार सभा, आरोप प्रत्यारोप केले. कोल्हापूरमधले जे श्रीमंत chhatrapati shahu maharaj आहेत यांच्या वरती देखील आरोप प्रत्यारोप करण्यात आले. तसंच sanjay mandlik यांच्यावरती देखील आरोप प्रत्यारोप करण्यात आले. दोन्ही नेत्यांच्या मध्ये कुणाला जास्त मतदान झालं असेल याची आता जुळवाजुळव आकडेवारी प्रत्येकजण आपापल्या परीने करत आहे. जर कोल्हापूर उत्तरमध्ये जर पाहिलं तर सर्वाधिक मतदान हे कमी कोल्हापूर उत्तरमध्ये झाल्याचं नोंद होते, तर सर्वाधिक जास्त मतदान झाले ते करवीरमध्ये झालेलं आहे. साधारण 78% हे करवीर मतदान संघामध्ये झालेलं आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये जर पाहिलं तर 64% मतदान हे कोल्हापूर उत्तरमध्ये झालेलं आहे. तर चंदगडमध्ये असेल 68% झाले, राधानगरीमध्ये 66% झालेले आहे. दक्षिणमध्ये कोल्हापूर दक्षिणमध्ये 69% मतदान झाल्याचं नमूद होते. कागलमध्ये जो मतदारसंघ आहे यामध्ये 73% मतदान झालेलं आहे. विधानसभाच्या दृष्टीने जर पाहिलं तर ह्या तिन्ही विधानसभा म्हणजे चंदगड, राधानगरी आणि कागल या ठिकाणी sanjay mandlik यांची ताकद प्रतिष्ठा असल्याचं पाहायला मिळते. तर शाहू महाराज छत्रपती यांची कोल्हापूर उत्तर, दक्षिण आणि करवीर या ठिकाणची मतदानाची जी आकडेवारी यामुळे इथं यांची ताकद असल्याचं पाहायला मिळते. मात्र जरी हे सगळे आकडेवारी जरी असली तरी लोकांनी कुणाला मतदान केलं हे मात्र समजू शकत नाही. दोन्हीच्याकडून आरोप प्रत्यारोप झाले. कोल्हापूरच्या गादीचा मान राखला पाहिजे असं जरी प्रचारात येत असलं तरी मोदींचा चेहरा समोर करून मोदींनाच मतदान द्या अशी निवडणुकीमध्ये प्रचाराची धामधूम होती. मतदार राजा मात्र कुणाला मतदान करणार हे मात्र शेवटच्या टप्प्यापर्यंत समजू शकत नाही. गटातटाचं राजकारण या जिल्ह्यामध्ये आहे. साखर कारखान्याशी निगडीत हा मतदार म्हणजे लोकसभाचा मतदारसंघ येतो. गट प्रत्येकाचा गट हा ठरलेला आहे, पण गटातल्या ज्या कार्यकर्ते जे असतात मेन प्रमुख कार्यकर्ते आहेत यांनी जरी प्रचार केला असला तरी सामान्य मतदार राजा हा कुणाच्या बाजूने झुकणार हे मात्र येणाऱ्या निवडणुकीचा जो कल हा 4 जूनला स्पष्ट होणार आहे.
त्यामुळे सध्या तरी समसमान जरी हा मतदारसंघ जरी म्हणजे मतदानाची आकडेवारी पाहायला मिळते, नेते दोन्ही बाजूने आपल्याला काम करणारा पाहायला मिळतात. ताकद कुणाला लागली म्हणजे प्रतिष्ठा कुणाच्या बाजूने राहणार किंवा कोण निवडून येणार हे मात्र सांगता येणार नाही, कारण दोन्हीकडची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. शाहू महाराज छत्रपती हे कोल्हापूरच्या गादीचा मान राखण्यामध्ये कोल्हापूरची जनता राहते की मोदींचा चेहरा समोर करून sanjay mandlik यांच्या बाजूने मतदान झालंय हे मात्र 4 जूनलाच पाहावं लागेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.